नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा बादशाह दुसा किंग सुंदर. मित्रांनो, उद्या होणाऱ्या उत्तर कराड केसरी मैदानासाठी दुसा किंग सुंदरचा पायरा कोणासोबत आहे हीच मी शंभर टक्के आणि खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करतो. उद्या वार गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला तीन लाख, द्वितीय क्रमांकाला दोन लाख, तृतीय क्रमांकाला एक लाख असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. इथे मित्रांनो सर्व महारथी रथी येणार आहेत. बरेच नंदींचे टॉप टॉपचे पैरे झालेले आहेत. तर त्यात सगळी चर्चा म्हणजे रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा सुंदरचा पैरा कोणासोबत आहे हा सुद्धा एक चर्चेचा विषय आहे. त्यामुळे मी हाच व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की जे काही मालकांमध्ये जे वाद असतात ते मित्रांनो वैचारिक असतात. मित्रांनो, वैचारिक वाद एक दोन मैदानापुरतं, एक दोन दिवसापुरतंच असते. नंतर हे वाद मिटलं जातात. नंतरच्या मैदानात आपल्याला पैरेसुद्धा दिसतात. त्यामुळे कोणी मनावर घेऊ नका, वाईट कमेंट करू नका. असंच मित्रांनो मी आज एक पैरा सांगणार आहे सुंदरचा. त्याचासुद्धा पैरा बघून तुम्हाला वाटेल की मालक एकत्रच आहेत. तर मित्रांनो, दुसा किंग सुंदरचा पैरा आहे गौतम भैया काकडे निंबूत यांचा आदत किंग नखऱ्यासोबत. आदत किंग नखऱ्या आणि दुसा किंग सुंदर ही जोडी उद्या उत्तर कराड केसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, गौतम भैया काकडे यांचा आदत किंग नखऱ्यासुद्धा चांगलाच स्पीडने पलतो आणि दुसा किंग सुंदरसुद्धा कमी वेळातच नाव कमावलेलं असं चांगला स्पीडनेच पलतो. नखऱ्या आणि सुंदरची गाडी उद्या उत्तर कराड केसरी मैदानात काही ना काही काही करून दाखवणारच, गुलाल घेऊन दाखवणारच अशी मी आशा बाळगतो मित्रांनो. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.